methichibhaji म्हटलं की खायला बरेच जण नको म्हणतात, परंतु अशा पद्धतीने बनवलेली भाजी असेल तर अगदी आवडीने खातील. तर ही भाजी बनवण्यासाठी मेथी व्यवस्थित नीट करून घ्यायची. त्याचे जाड देठ असतात ते घ्यायचे नाहीत, कोवळे असतील तर ते घेतले तर चालतील. आणि पानं तोडून घ्यायची. व्यवस्थित भाजी नीट करून झाल्यावरती स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी चाळणीमध्ये काढून पाणी निथळत ठेवायची. आता यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे होतील इतके शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 चमचे होतील इतके डाळ घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे वाटण तयार करून ठेवलं तर भरपूर भाज्यांमध्ये आपण वापरू शकतो. 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, यामुळे भाजीची चव अप्रतिम होते. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा नाही, त्यामुळे तीळ करपतील आणि मग शेंगदाणे काजू कच्चे राहतील. मंद गॅसवरती खमंग भाजल्यामुळे याची जी पूड बनेल ती सुद्धा खमंग बनते, त्यामुळे भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. तर हे भाजण्यासाठी 3 ते 4 मिनिट लागतात. अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यावरती एकदम बारीक अशी याची पूड तयार करायची. तर हे आता भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. भाजीतलं पाणी निथळून झाल्यानंतर भाजी शिजवून घ्यायची. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये ठेचलेला थोडासा लसूण घालायचा आणि मग यामध्ये नीट करून घेतलेली भाजी घालायची. तर इथे तेलाचा आपण 3 वेळा वापर करणार आहे, त्यामुळे थोडं थोडं तेल वापरायचं. पहिल्यांदा पॅनमध्ये भाजी खूप वाटते, परंतु जशी ती शिजत येईल अगदी थोडी होते, त्यानुसारच मीठ घालायचं. आता थोडंसं मीठ घालायचं, नंतरसुद्धा आपण यामध्ये मीठ घालणार आहे आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर भाजी शिजण्यासाठी यावरती एक झाकण ठेवून 2 मिनटं चांगली वाफ द्यायची, म्हणजे भाजीचे जे देठ घेतलेले आहेत ते व्यवस्थित शिजतील. पाने शिजण्यासाठी वेळ लागत नाही, परंतु जे देठ आहेत ते शिजण्यासाठी 2 मिनिटे झाकून ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. भाजीला जे पाणी सुटलेलं आहे ते पाणीसुद्धा व्यवस्थित असं सुकेपर्यंत परतत राहायचं. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेतसुद्धा 10 मिनिटात बनेल, परंतु एकदम टेस्टीसुद्धा बनेल अशी रेसिपी आहे. तर शिजवलेली भाजी एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. पुन्हा त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालायचा. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घ्यायचा. आता हा कांदा अगदी गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित असा मऊ पडला पाहिजे. तर कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कट करायचा, म्हणजे पटकन भाजला जाईल.
तर टोमॅटोसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. त्यानंतर जे आपले रेग्युलर मसाले आहेत ते यामध्ये घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट, हा आपला साठवणीचा मसाला आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे होईल इतकं पाणी यामध्ये घालायचं आणि मसाले छान भाजून घ्यायचे. यामध्ये टोमॅटोसुद्धा व्यवस्थित विरघळला जाईल आणि अगदी ग्रेव्हीसारखा दाटसरपणा येईल. तर एखादा मिनिट हे मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे, डाळ, तीळ याचं जे कूट करून घेतलेलं आहे ते कूट 4 चमचे यामध्ये घालायचं. यामुळे भाजीला चव खूप छान येते. अगदी रेस्टॉरंटमध्ये लसूणी मेथी भेटते तशा पद्धतीची सेम ही भाजी तयार होते. टेस्टलासुद्धा अप्रतिम लागते. त्यामुळे अशा पद्धतीची methichibhaji तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं. आता यामध्ये आपण जे डाळं घातलेलं आहे ते अगदी बेसन पिठासारखं होतं, त्यामुळे लगेचच हे पाणी शोषून घेतं आणि घट्ट व्हायला सुरू होतं. त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं आणि आता तेल सुटेपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे व्यवस्थित भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिट लागतील. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया. तर मेथी शिजवतानासुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्या हिशोबाने थोडंसं मीठ घालायचं. 2 मिनिटे याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे त्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटायला सुरू होतं. मेथीची भाजी खायला थोडीशी कडवट लागते, त्यामुळे बरेच जण मेथीची भाजी खायला नको म्हणतात, परंतु अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय केली तर अगदी आवडीने खातील. तर बघू शकता थोडंसं तेल सुटायला सुरू झालेलं आहे. एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे मसाला पॅनला चिकटणार नाही आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित तो भाजला जाईल. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा 2 मिनिटे झाकण ठेवून मस्त असं तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं. याची अगदी एकसारखी अशी ग्रेव्ही होते. यामध्ये आता एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालायची गरज नाही. तर बघू शकता तेलसुद्धा छान सुटले आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त तयार झालेली आहे. यामध्ये शिजवून घेतलेली मेथीची भाजी घालायची आणि याला अगदी एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. मेथीची भाजी अगोदरच शिजवून घेतली आहे, त्यामुळे यामध्ये आता जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाही. फक्त 2 मिनिटे झाकून ठेवून एक छान वाफ द्यायची, म्हणजे भाजीला अगदी एकसारखी चव येते. नाहीतर भाजी एकीकडे आणि ग्रेव्ही एकीकडे असं होईल, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून एक वाफ देऊन घ्यायची. आता या भाजीला आपण तडका देऊन घेऊया. तर पुन्हा इथे मी अर्धा चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे. व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस एकदम लो ठेवायचा, नाहीतर तीळ करपले जातील.
अशा पद्धतीने आपण 3 बॅचमध्ये तेल वापरलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं करून तेल वापरायचं. हा तडका व्यवस्थित भाजून झाला की यामध्ये तुम्ही सुक्या 2 लाल मिरच्या घालू शकता किंवा मग अशा पद्धतीने लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घ्यायचं, यामुळे भाजीला रंगसुद्धा छान येईल. तडका पॅन बाजूला घेऊन यामध्ये लाल तिखट मिक्स करायचं, म्हणजे ते करपलं जाणार नाही, कारण तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झाल्यानंतर यामध्ये मिक्स केलं मिरची पावडर करपणार नाही. जर गॅसवरती तसंच ठेवलं असतं तर मिरची पावडर लगेचच करपली जाते, त्यामुळे भाजीची चव बिघडू शकते. तर तडका भाजीमध्ये ओतायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, तर रंगसुद्धा छान येतो आणि जास्त तिखटसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीची लसूणी मेथी अगदी चटपटीत तयार होते. लसूणी मेथी आहे त्यामुळे लसूणसुद्धा जास्त वापरला जातो, अगदी भाजी शिजवतानासुद्धा, ग्रेव्ही बनवतानासुद्धा आणि वरून तडका देतानासुद्धा. आता बघू शकता भाजीला छान साईडने तेल सुटत आहे, तर अगदी पातळसुद्धा करायची नाही. भाजी थंड झाल्यावर सुद्धा याचं टेक्स्चर असंच राहील. डाळ वापरण्याऐवजी जर बेसन वापरलं असतं तर भाजी थंड झाल्यानंतर अगदी घट्टसर होते, जसं की पिठलं थंड झाल्यावर होतं. त्यामुळेच लसूणी मेथी बनवताना बेसनच्या ऐवजी डाळ्याचा वापर करायचा, म्हणजे त्याचं टेक्स्चर व्यवस्थित राहतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.